Hello friends, welcome back to my channel. तर संध्याकाळी दिवे लावताना आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. आपल्या घरातले खिडक्या, दरवाजे, पडदे उघडून घ्यायला हवेत. घरात जे सगळे लाईट्स असतील ते ऑन करून घ्यायला हवेत. जर काही तुम्ही कपडे बाहेर वाळत टाकलेले असतील तर ते संध्याकाळच्या आतच आपल्याला घरात घेऊन यायचे आहे, कारण की लक्ष्मी येण्याचा टाईम होत असतो. त्यामुळे लक्ष्मी येताना आपलं घर जे आहे ते स्वच्छ आणि चम चकचकीत असायला हवं. त्यानंतर आपल्याला घर आवरल्यानंतर आपल्या घरात काही टी व्हीवर देवाचे मंत्र किंवा काही गाणी, देवाची भक्तिमय गीतं असे आपल्याला लावायचे आहे, जेणेकरून घरात पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतील. लहान मुलं असतील तर ते थोड्या वेळ आपल्याला अजिबात लावू देत नाही, पण तरी थोड्या वेळ का होईना संध्याकाळच्या वेळेला तरी मात्र देवाचे गाणे आपल्याला टी व्हीवर लावायला हवेत. त्यानंतर काय करू नये हे मी तुम्हाला सांगते. संध्याकाळी अजिबात घराला झाडू मारू नये. झाडू जर तुम्हाला मारायचा असेल तर तो पाचच्या आतच मारावा, कारण की लक्ष्मी येण्याचा टाईम असतो आणि त्यावेळेला अजिबात झाडू मारू नये, हा लक्ष्मीचा अपमान आहे. संध्याकाळी बऱ्याच जणांना केस विंचरायची सवय असते, तर लक्षात ठेवा अजिबात संध्याकाळी केस मोकळेसुद्धा करू नये आणि विंचरू देखील नये. तुम्हाला जर केस विंचरायचे असतील तर पाचच्या आतच तुम्ही केस विंचरून घ्यावे, अन्यथा मग संध्याकाळी सात साडेसात नंतर देखील तुम्ही केस विंचरू शकता. तर आता इथे तिन्ही सांजा झालेल्या आहेत आणि मी देवाजवळ दिवा लावते आहेत. लक्षात ठेवा, बरेच जण देवाजवळ दिवा हा संध्याकाळी सात नंतर लावतात, म्हणजेच अंधार झाल्यानंतर दिवा लावतात. तर दिवा देवाजवळ दिवा लावण्याचा एक टाईम असतो, तो म्हणजे तिन्ही सांजा. जेव्हा तिन्ही सांजा भरून येतात तेव्हाच आपल्याला देवाजवळ दिवा लावायचा आहे. अगदीच उशिरा देखील आपल्याला देवाजवळ दिवा लावायचा नाही आहे किंवा अगदीच लवकरही देवाजवळ दिवा लावायचा नाही आहे. तर इथे देवाजवळ मी दिवा लावून घेतलेला आहे. आणि दिवा लावणं म्हणजे काय, प्रकाश करणं. संध्याकाळी आपल्या घरात लक्ष्मी येत असते, तर लक्ष्मीचं आपल्याला जे स्वागत आहे ते अशा प्रकारे दिवा लावून करायचं असते. म्हणून आपण संध्याकाळी देवाजवळ दिवा लावत असतो. सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील आपण देवाजवळ दिवा लावत असतो. दिवा लावताना आपल्याला अगरबत्ती देखील लावायची आहे. अगरबत्तीमुळे काय होतं, अगरबत्तीच्या सुगंधामुळे किंवा जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही भीमसेन कापूरसुद्धा जाळू शकता किंवा तुमच्या घरात जर काही राळ धूप असेल तर ते देखील तुम्ही जाळू शकता. तर दिवा लावताना आपल्याला अशा प्रकारे घंटानाद करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातली काही निगेटिव्हिटी असेल, निगेटिव्ह एनर्जी असेल तर ती या घंटानादामुळे दूर होईल आणि आपल्या घरात एक पॉझिटिव्ह एनर्जी होईल, पॉझिटिव्ह एनर्जी येईल. आपल्याला अगरबत्ती देखील देवाला ओवाळून घ्यायची आहे किंवा आपल्या घरात प्रत्येक ठिकाणी म्हणजेच बाहेर तुळशीजवळ अशा प्रकारे अशा ठिकाणी सुद्धा आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे, जेणेकरून संध्याकाळी अगरबत्तीच्या सुगंधामुळे आपल्याला देखील छान वाटेल आणि जेव्हा आपल्या घरात संध्याकाळी लक्ष्मी येईल तेव्हा लक्ष्मीला देखील आपल्या घरात प्रसन्न वाटेल. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या जो घराचा मुख्य दरवाजा असतो तिथे सुद्धा आपल्याला अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि मुख्य दरवाजाला सुद्धा आपल्याला म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर सुद्धा आपल्याला अगरबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर देवाजवळ दिवा लावून झाल्यानंतर घरात देखील आपल्याला दिवा अगरबत्ती दाखवायची आहे. तुमच्या घरात जर काही देवांचे फोटो वगैरे असतील तिथेच तुम्हाला दिवा अगरबत्ती देवाला ओवाळायची आहे. त्यानंतर तुळशीजवळ आपल्याला दिवा लावायचा आहे. लक्षात ठेवा, संध्याकाळी तुळशीजवळ देखील दिवा लावायलाच हवा, अगरबत्ती देखील लावायला हवी. तुळशीजवळ दिवा लावताना अगरबत्ती लावताना आपल्याला शुभम करोती कल्याणम म्हणायचं आहे. आणि याचा एक हे असा की आपल्या घरात जर लहान मुलं असतील तर ते देखील आपलं शिकत असतात, आपण जसं करू तसं आपलं अनुकरण ते करत असतात. त्यामुळे आपल्या मुलांना देखील त्याची सवय लागेल. त्यामुळे आपल्याला शक्य असेल तर मुलांना घेऊन आपल्याला शुभम करोती म्हणायची आहे. तर आपल्या घरात पॉझिटिव्ह एनर्जी यावी, घरात प्रसन्नता वाटावी म्हणून आपल्याला संध्याकाळी अशा प्रकारे धूप देखील जाळायची आहे. तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही रोज करू शकता किंवा मग मंगळवारी, गुरुवारी तुम्ही अशा प्रकारे धूप करू शकता घरात. तर तुम्ही बघू शकता इथे एक वेगळ्याच प्रकारची एनर्जी वाटते आणि देवीला, लक्ष्मीला अशा प्रकारे धूप जी आहे ती फार आवडत असते, त्यामुळे ती फार लवकर प्रसन्न होत असते. त्या त्यामुळे तुम्हाला शक्य झालं तर अशा प्रकारे तुम्ही तिन्ही सांजेला संध्याकाळी धूप म्हणजे करू शकता, असा धुवा करू शकता, घरात धूप करू शकता. भीमसेन कापूर देखील तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही भीमसेन कापूर पण जाळू शकता, त्यांनी पण खूप मस्त वाईब्स येतात घरात, खूप छान वाटतं. तर इथे बघा मी धूप दाखवती आहे सगळ्या घरात आणि माझ्या मुली खेळता आहेत. छोट्या मुलीला असं वाटते आहे की ते धूप तिला पकडल्याच जाते का हातात, तर ती पकडण्याचा ट्राय करते आहे आणि तिला मज्जा येते आहे. छान वाटते असं संध्याकाळच्या वेळेला आणि मला तर फार आवडतं. त्यामुळे मी शक्यतोवर मी दररोजच अशी जी धूप आहे म्हणजे जी गौरी पेटवून त्यावर जी राळ टाकत असतो आपण, त्याचा जो धुवा करतो तो मी रोजच करत असते. तर छान वाटत होतं. इकडे तारक मंत्र सुरू होता आणि शक्यतोवर लहान मुलं असले की आपल्याला अशा प्रकारे मंत्र वगैरे काही लावू देत नाही, पण संध्याकाळच्या वेळेला मात्र दहा पंधरा मिनटं का होईना अशा प्रकारे जर देवाचे मंत्र जर सुरू असले ना घरात तर खूप छान वाटतं. आणि तुम्ही रोजच जर असं संध्याकाळी जर मंत्र वगैरे लावत गेले घरात तर मुलांनाही तुमच्या सवय होते आणि मुलांवरही चांगले संस्कार घडण्यात मदत होते. तर मला असं वाटते की आपण जे करू तेच आपले मुलं शिकत असतात. त्यामुळे मग अशा जर छोट्या छोट्या गोष्टी आपण करत गेलो तर आपल्या मुलांनाही त्या सवयी आपोआपच त्यांच्यात रुजतात. वेगळं असं आपल्याला सांगायची गरज पडत नाही. त्यांना माहिती असते की हा आपल्या घरातला नित्यक्रम आहे, त्यामुळे मग त्यांना न सांगताच या सगळ्या गोष्टी करतात आणि बऱ्याच वेळा मुलं आपलं अनुकरण देखील करतात. तर माझी छोटी मुलगी बऱ्याच वेळा अगरबत्ती म्हणजे देवाजवळ जाते, हात जोडते, देवाला नमस्कार करते. तर अशा सवयी ह्या आपल्याच शिकत असतात आपली मुलं. तर संध्याकाळी शक्य होत असेल तर आपल्या मुलांना देखील देवाजवळ शुभम करोती किंवा मग तारक मंत्र किंवा स्वामींचा नामजप असं करायला सांगायला हवं. मुलं रोजच तर करत नाही, पण शक्य होत असेल तेवढं मुलांकडून आपल्याला शुभम करोती किंवा काही चांगले मंत्र देवांचे, गणपती स्तोत्र वगैरे अशा गोष्टी आपल्याला म्हणवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे माझा जो नित्यक्रम असतो तो मी करते आहे, म्हणजेच स्वामींचा जो माळ जप असते माझी संध्याकाळी ती मी करत असते, शक्य होईल तेवढी करत असते. ज्या वेळेला वेळ असेल वेळेप्रमाणे करते, वेळ असेल तर अकरा वेळा माळजप करते आणि वेळ नसेल तर मग माझं होईल तेवढं मी करत असते. त्यानंतर माळजप झाल्यानंतर मी इथे स्वामींचं नामस्मरण केलं आणि अशा प्रकारे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संध्याकाळी दिवे लावताना काय काय गोष्टी करायला हव्यात आणि आपण काय गोष्टी करू नयेत, कुठल्या गोष्टी टाळाव्या टाळाव्यात हेच मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर मी अपेक्षा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा. तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असणार, चॅनलवर नवीन असणार तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटते परत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि हो, काळजी घ्या.